नमस्कार आहे मित्रांनो, नमस्कार. तुम्ही 10वा आजोबा बघणार का? 10वा नाही, 11वा आजोबा असणार आहे. तुम्हाला माहिती आहे काय काय झालंय घटना आमच्या गावात? आमच्या गावातच नाही तर आमच्या घरीच झाली ही घटना आणि ती घटना तुम्हाला बघतच राहा, तुम्हाला दाखवतो मी. चला चला, लवकर चला मित्रांनो. बघा बघा बघा, 10वा 11वा आजोबा. आपल्या रेडीनं दिला एका पाटेला जन्म. बघा बघा, म्हशीनं दिला एका शेळीला जन्म. बघा मायलेकी कशा खेळायलेत व, लय प्रेम त्यांचं, लय प्रेम. मित्रांनो, कुठं बघितलंय का? बापरे, मी तर शॉक झालोय. काल राती झाली डिलिव्हरी म्हशीची, पण तुम्हाला मी व्हिडिओ रातीचं कुठं अंधारात काढणार होतो, म्हणून राती काय काढला नाही. मित्रांनो, बघा किती प्रेम आणि किती जिव्हाळा त्यांचा. आपल्या म्हशीनं दिला एका शेळीला जन्म. डंगळांग नकळांग, गिनीज बुकमध्ये नाव जाणार. अरे नाच, अरे नाच, डंगळांग नकळांग. कसला अवतार केला आज, डोक्याला तेल लाव. त्रिशा नाच, नाच त्रिशा. आपल्या रेडीनं म्हशीला, आपल्या म्हशीनं शेळीला जन्म दिलाय. नाच ए हे डंगळांग नकळांग, डंगळांग नकळांग. मित्रांनो, 11वा 12वा आजोबा. आपल्या रेडीनं एका पाटेला जन्म दिलाय, म्हणजेच एका शेळीला जन्म दिलाय. मित्रांनो, तुम्ही पण इथं पाहायला नक्कीच येऊ शकता आणि तुम्ही आल्याच्या नंतर तुम्हाला फक्त एकच करावं लागणार, त्या बघण्याची फीस आहे 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये. आपण बहुत कम कम कमीत कमी फक्त फी ठेवलेली आहे, फक्त आणि फक्त 500 रुपये. आणि बघा पाट कशी आहे, माईसारखीच काळी भोर आहे का नाही? मायलेकी नुसता काळ्या भोर, देखण्या चिकण्या चिकण्या आहे त्या. हा, कशी आहे मा लेक आणि कशी आहे माय. गांगुली नाव ठेवलंय आपण हिचं. काय ठेवलंय? गांगुली. तुम्हाला माहित आहे का? आणि ह्यानं दिला जन्म ह्याला आणि ह्याने जन्म दिला बघा ह्याला. थांबा, तुम्हाला दाखवतो बंटी. बघा बंटी, बंटी केवढा आहे आपलं बंटी. आ, आ, बंटी आण आर्यन, त्याला इकडं आण. म्हशीनं जन्म दिला पाटे शिळ या पाटेला आणि या पाटानं जन्म दिला या पाटेला. हिचं नाव आहे बंटी. सोड रे खाली, सोड की रताळ्या. बंटी, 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 आहा, बंटी, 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 बंटी. मित्रांनो, लवकर या बघायला. 500 रुपये तिकीट, 500 रुपये तिकीट, 500 रुपये तिकीट, फक्त आणि फक्त 500 रुपये तिकीट, 500 रुपये, 500 रुपये. तुमची वहिनी इकडं चुलीवरती स्वयंपाक बनवती या. लाकडं टाकली चुलीत. कुठं गेली? सामान आणायला गेली. ढंगळांग नकळांग. मायले की, मायले की, मायले की. हे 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 हे. सोड रा खाली, सोड बंटीला, खेळू दे की रत्ताळ्या. बंटे, बंटे, बंटी. उहू. कसा आहे नजारा? झक्कास पैकी नजारा. उहू. पावसाचा आबाळ आहे मस्तपैकी, ढगा आबाळ दाटलंय अग ढगान.
ए, पण तुझा अवतार कसा र हाय र, तेल फिल लावतोस का नाही र?
अरे भुशाला तेल कर.
आहा, किडक्या.
भाऊ.
किडक्या.
खिडकी आहे, मला तसलं सांगू नको.
कसला सांगू? ढगान आभाळ दाटलाय ग. तुम्हाला माहित आहे का, हाय माझा नातू. नातू म्हणजे असला नातू माझा पाचवा पिढीतला या. ह्याची मम्मी माझी नात लागती, म्हणजे हा कोण झाला माझा पडनातू, पडनातू. ए, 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 ओय, ओय, हिरो, हस, हस. कसा बघतोय टुकुर टुकुर. तुझ्या पप्पानं गणपती आणला. बाबा, तुझ्या पप्पाचं नाव गणेश आहे. गप बस, मला चपलानं मार. <laughs> ओय सूनबाई, माझी सून आहे बरं का ही.
बापरे बापू.
हा, सून, सून, सून माझ्यापेक्षा पण निबार आहे.
निब्बर असं जाडगी झाली खाऊ.
जाडगीचं म्हणत नाही रे आर्यन, वयानं म्हणतोय मी.
खाऊ खाऊन असं झालं की पण.
खाऊ खाऊन होऊ दे रे, होऊ दे.
रोज रे.
पिल्या, पिल्या नाच.
ह्याला दाखव की.
रो ना, तू नाच रे.
नाच पिल्या, नाच. हा, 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 हा. नातं खूप आमचं हे आहे हो. नातं कसं, नातं जरा, नात्यात मी सगळ्यात बारका आहे. म्हणजे आता भावाची सून म्हणजे आपली सून, भाऊ आहे माझा हा, मग याची सून माझी पण सून. इकडे हे बसलेली भाऊजाई आहे माझी, आणि हे बहीण आहे. आपण ऊसतोडीला होता बघा, तेव्हा दिसत नव्हती काय म्हातारी, ती आहे. हा, बहीण आहे या माझी भाऊजाई आणि भाऊ. मग त्यांची हे नातवंड, मग त्यांचे नातवंड, माझे नातवंड, ढंगळांग नकळांग, ढंगळांग नकळांग. नात लई लई जुनं बैल आहे ती. आमच्या अख्ख्या गल्लीत एवढी दोनच बैल आहे ती बघा. शेरडं आहे ती म्हणा प्रत्येकाकडे एक दोन, एक दोन, एक दोन, पण बैल एवढी दोनच. ओय हिरो आला रे, आला. लकास गाडी घेऊन जाताना सांगायचं तरी की मी गाडी नेतोय म्हणून. चड्डी बॉय, त्यानं मला चोरीनं पळून गेला की त्यानं गाडी घेऊन. ओय चड्डी बॉय. कुत्रे बघायचेत का आमच्या गल्लीतले सगळे? थांबा, तुम्हाला गोळा करून दाखवतो. रॉकी, कूक. रॉनी, कूक. मोत्या, कूक. खंड्या, कूक. गबऱ्या, कूक. थांबा, एक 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 जमा करू आपण.
काय करतायलास रे तू? काय करायला?
आण मोबाईल इकडं, मला काय बंद करू दे. पुन्हा काय पण खेळ तू.
ए, दे दे त्याला.
काय मोबाईल खेळत रे तुला.
ही दिव्या माझी नात, लाजली लाजली दिव्या. त्रिशा मारा मेजा माझा भांजा, भांजा आहे हो भांजा. बंटी, ये इकडे ये. बंटी, चूल पेटायली. बंटी, जाशील मधी. ये इकडं.
बंटी, पाणी P.
My dad, my dad, dad बाबा माझे पप्पा. तसं म्हणत नाही बाबा, पप्पा पिप्पा, वडील माझे बाबा.